नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विस.
तर बघा काय महत्त्वाचं परिपत्रक आज आलेलं. राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग सकाळी नऊ किंवा नंतर भरवण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत सहा प्रोत्साहनजनक योजनांचा शुभारंभ करण्यासाठी राजभवनात दिनांक पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी भाषणादरम्यान माननीय राज्यपाल महोदय यांनी शालेय शिक्षण विभागाला सकाळच्या सत्रातील शाळांच्या वेळेबाबत विचार करण्याबाबत सूचना केली होती. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे या कार्यालयामार्फत राज्यातील विविध शाळांच्या वेळा विचारात घेऊन शाळांची वेळ बदलण्याविषयी अभ्यास करण्यात आला. सदर अभ्यास करण्यासाठी राज्यातील शिक्षण तज्ज्ञ, शिक्षणप्रेमी, पालक तसेच प्रशासनातील अधिकारी यांचे देखील अभिप्राय नोंदवण्यासाठी गुगल लिंक उपलब्ध करून देण्यात आली होती. गुगल लिंकवरील अभिप्राय व विविध शिक्षण तज्ज्ञ व शिक्षणप्रेमी व पालक यांची चर्चा केली असता प्राधान्याने खालील महत्त्वाच्या बाबी समोर आल्या आहेत. राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापन शाळांपैकी काही शाळा, विशेषतः खाजगी शाळा भरण्याच्या वेळा साधारणपणे सकाळी सात नंतर असल्याचे दिसून येतं. आधुनिक युगात बदललेली जीवनशैली, मनोरंजनाची विविध साधनं, शहरातील उशिरापर्यंत सुरू असलेले ध्वनी प्रदूषण, उदाहरणार्थ वाहनांचा आवाज, विविध कार्यक्रमाच्या अनुषंगाने वाजवले जाणारे कर्कश संगीत इत्यादी अशा अनेकविध कारणामुळे विद्यार्थी रात्री उशिराने झोपत आहेत व सकाळी लवकर शाळा असल्याने त्यांची झोप पूर्ण होत नाही, ज्यां ज्याचा नकारात्मक परिणाम विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्यावर होताना दिसत आहे. पालकांच्या मते पाल्याची झोप ही सकाळी पूर्ण झाल्याने शाळेत जाण्यास लवकर उठण्यासाठी तयार नसतात. सकाळी शाळा लवकर असल्याने विद्यार्थ्यांची रात्री झोप पूर्ण होत नसल्याने ते दिवसभर आळसलेले दिसून येतात. त्यामुळे बऱ्याचदा अध्ययनासाठी आवश्यक असणारा उत्साह कमी झालेला असल्याचे दिसून येतो, ज्याचा नकारात्मक परिणाम त्याच्या अध्ययनावर होतो. मोसमी हवामान, विशेषतः हिवाळा व पावसाळा या ऋतूमध्ये सकाळी लवकर उठून शाळेत जाणं, पावसामुळे व थंडीमुळे अनेक विद्यार्थ्यांना त्रास होतो, ते बहुधा आजारी पडतात. सकाळी पाल्याला लवकर तयार करणं, जेवणाचा डबा तयार करणं आणि पाल्याला वेळेत शाळेत सोडणं यामुळे देखील अनेक पालकांची ओढताण होते. सकाळी लवकर भरणाऱ्या शाळेतील विद्यार्थ्यांना बस व व्हॅनद्वारे नेताना रस्त्यावरील धुके, पाऊस यामुळे अडचण निर्माण होतात. यानुसार शाळेच्या वेळेत बदल करताना शहरातील शासकीय व निमशासकीय कार्यालयाच्या वेळा व शाळाच्या वेळा समांतर येणार नाही याची दक्षता घेणे आवश्यक आहे, अन्यथा शहरी भागात वाहतुकीच्या मोठ्या समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. यानुसार शाळेच्या वेळेत बदल करताना दोन सत्रामध्ये भरणाऱ्या शाळांनी नियोजन करताना किमान प्राथमिक स्तरावरील विद्यार्थ्यांना दुसऱ्या सत्राचा विचार करावा. उपरोक्त परिस्थितीचा विचार करता सकाळी नऊ पूर्वी भरणाऱ्या राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरवण्याबाबत वेळात बदल करणं आवश्यक होतं. यासाठी स्थानिक परिस्थितीचा विचार करून सकाळी नऊ किंवा नऊ नंतर राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनांची पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरण्याबाबत खालील सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांची पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरण्याची वेळ सकाळी नऊच्या अगोदरची आहे. त्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरण्याबाबतची वेळ सकाळी नऊ किंवा नं नऊ नंतर ठेवावी. शाळेच्या वेळात बदल करताना बालकाचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिक शिक्षणाचा अधिकार कायदा दोन हजार नऊ नुसार शालेय शिक्षणासाठी अध्ययन अध्यापनाने निश्चित केलेल्या कालावधीत कोणतीही बाधा येणार नाही याची दक्षता संबंधित शाळा व्यवस्थापनाने घ्यावी.
ज्या शाळेच्या व्यवस्थापनांना आपल्या शाळेची वेळ बदलणं अगदी शक्य होत नसेल त्यांच्या अडचणी प्रकरण परत संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक प्राथमिक यांनी मार्गदर्शन घेऊन सोडवण्याची तजवीज करावी. यासाठी संबंधित शाळेच्या व्यवस्थापनाने आपल्या जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक प्राथमिक यांशी संपर्क साधून प्रकरण परत मार्गदर्शन घेऊन कारवाई करावी. वरील परिच्छेद तीनमधील सूचनाचे पालन राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळा करतील याची याबाबतची दक्षता शिक्षण संचालक प्राथमिक यांनी घ्यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे की आता शाळांच्या एक ते चार ज्या शाळा आहेत त्यांच्या शाळेची वेळ बदलणार आहे आणि ती वेळ आता नऊ किंवा नऊ नंतर होणार आहे. जर आपल्याला हे परिपत्रक हवं असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.